Pimpalwandi Bhatkalwadi जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये शालेय विद्यार्थ्यांना अद्ययावत ज्ञान मिळावे यासाठी शिक्षक व ग्रामस्थ यांनी शाळेमध्ये आठवडे बाजाराचे नियोजन केले होते. यावेळी विद्यार्थ्यांनी भाजीपाला, कडधान्य, खाद्यपदार्थ अशा विविध वस्तू विक्रीसाठी आणल्या होत्या. यावेळी ग्रामनेते मंगेशांना काकडे, सरपंच मेघाताई काकडे, सदस्य सतीश काकडे, अंकुश भटकळ, युवराज लेंडे, गोट्या काचळे, शिक्षिका मनीषा शिंदे, सुनीता सोनवणे, सागर निकम, मच्छिंद्र भटकळ, महेश रासकर, अनिता लेंडे, सोपान भटकळ, संगीताताई सूर्यवंशी, विलास लेंडे यांसह पालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भटकळवाडी येथे आज विद्यार्थ्यांच्या वतीने आठवडे बाजार भरवण्यात आलेला आहे. सर्व पालक या ठिकाणी सहभागी झालेले आहेत आणि सर्वांनी ताज्या भाज्या खरेदीचा, खाऊ गल्लीचा आस्वाद घेतलेला आहे. या उपक्रमामुळे व्यवहार ज्ञान मुलांना व्यवहार ज्ञानाची संकल्पना स्पष्ट होण्यास मदत होईल.
आज पिंपळवंडीतील भटकळवाडी येथील जिल्हा परिषद शाळेचा आठवडे बाजाराचा जो कार्यक्रम चालू आहे त्यामध्ये खरं तर लहान लहान मुलांनी बऱ्याच वस्तू घरून आणल्यात. मग त्यात भाजीपाला असेल, काहींनी स्वतः काही आयटम बनवलेत, मग वडापाव असेल किंवा मंचुरियन सारखे आयटम. खरं तर मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी होत असलेला हा कार्यक्रम या स्कूल कमिटीचे अध्यक्ष अध्यक्ष ना आपले प्रवीण भाऊ उर्फ गोट्या भाऊ कासळे, उपस्थित ग्रामपंचायतचे सदस्य सतीशजी काकडे, माजी सदस्य आपले नितीन भाऊ भटकळ आणि उपस्थित सर्वच मंगेश भाऊ राजकारण, महेश भाऊ उपस्थित, आमचे सगळेच उपस्थित कार्यकर्ते. खरं तर एक चांगलं नियोजन त्यांनी केलंय. लहान मुलांना याच्यातून म्हणजे दैनंदिन जीवनामधला व्यवहार कळावा यासाठी खरं तर या बाजाराचं आयोजन आणि त्यातून खरं तर लहान मुलांमध्ये असणारा उत्साह आज इथं पाहायला मिळतोय. खूप चांगलं नियोजन सर्व स्कूल कमिटी असेल, ग्रामस्थ असतील, शाळेचे शिक्षक असतील यांनी केलं आणि चांगल्या पद्धतीने मुलांना खरं तर व्यावहारिक ज्ञान याच्यातून मिळतं आणि ह्या उद्देशाने केलेला हा कार्यक्रम मी खरं तर शाळेचे असणारे त्यांचे शिक्षक त्यांच्या त्यांचा सर्वांचा आभार मानतो, ग्रामस्थांचा आभार मानतो की एक चांगला उपक्रम ज्यातून मुलांना खरं तर व्यावहारिक ज्ञान येईल अशा पद्धतीने केलेला कार्यक्रम आज अतिशय उत्साहाने आणि चांगल्या पद्धतीने इथं संपन्न होत आहे. मी आम्ही उपस्थित सर्वांच्या वतीने खरं तर या उपक्रमाला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.